आपण पाहताय ABP Majha. बुलेटिनची सुरुवात करूया विमान अपघातासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. अहमदाबादच्या मेघानी नगरमधील विमान दुर्घटनेत आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू. विमानातील दोनशे एक्केचाळीस आणि विमान ज्या हॉस्टेलवर कोसळलं त्या मेसमधील चोवीस डॉक्टरांचा मृत्यू. एअर इंडियाचं A I one seven one विमान उड्डाणानंतर काही क्षणांत कोसळलं. विमानात एकूण दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स होते. दुर्घटनाग्रस्त विमानाचा black box सापडला. black box मिळाल्यानं दुर्घटनेचं कारण कळणार. विश्लेषणासाठी दिल्लीला black box पाठवला. दुसरा black box मात्र अजूनही सापडला नाही. एअर इंडियाच्या विमान अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर विमानाच्या टेक ऑफ पासून ते विमान क्रॅश होईपर्यंतची पन्नास सेकंदांची संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. अहमदाबादमधील भीषण विमान अपघात, एका प्रवासी बचावला. रमेश विश्वास कुमार असं बचावलेल्या व्यक्तीचं नाव. बचावलेल्या प्रवासीवर रुग्णालयात उपचार सुरू. अहमदाबादच्या मेघानी नगरमध्ये भीषण विमान दुर्घटना. पंतप्रधान narendra modi आज दुर्घटनास्थळी जाऊन बचाव आणि मदत कार्याचा आढावा घेणार. एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेत gujarat चे माजी मुख्यमंत्री विजय रुपानींचं निधन. केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांची माहिती. सहा महिन्यांपासून लंडनमध्ये असलेल्या आपल्या पत्नीला आणण्यासाठी रुपानी निघाले होते. विमान अपघातात मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे gujarat संयोजक बदरुद्दीन हलानी यांचा मृत्यू. अपघातामुळे शोककळा. विमान दुर्घटनेनंतर सिव्हिल रुग्णालयाबाहेर प्रवाशांच्या नातेवाईकांची गर्दी. आपल्या आप्तेष्टांची विचारपूस करताना नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटला. विमान अपघातामध्ये पनवेल तालुक्यातील न्हावागावची मैथिली पाटीलचा समावेश. हालाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेऊन मैथिली एअर इंडियात कामाला लागली होती. डोंबिवलीतील रोशनीचे वडील आणि भाऊ अहमदाबादला रवाना. रोशनी अपघातग्रस्त विमानात फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. मूळची नागपूरमधील रहिवाशी यशा कामदारचा दोन महिन्याच्या मुलासह विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू, तर सासू रक्षा मोढा यांचाही मृत्यू. लंडनमध्ये एका शोकसभेला जाण्यासाठी ते अहमदाबादहून निघाले होते. पंढरपूरच्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचं अहमदाबाद विमान अपघातात निधन. आशा पवार आणि महादेव पवार लंडनमध्ये त्यांच्या मुलाला भेटण्यासाठी निघाले होते. सांगोला तालुक्यातील हातीद गावचे ते मूळचे रहिवासी आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये maharashtra तील दीपक पाठक यांचा दुर्दैवी मृत्यू. दीपक पाठक हे एअर इंडियाचे क्रू मेंबर आणि बदलापूरचे रहिवासी. दुर्घटनेआधी दीपक यांनी फोनवरून आईशी संवाद साधला होता. अहमदाबादमधल्या अपघातग्रस्त विमानात अपर्णा महाडिक या मराठी क्रू मेंबर अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरेंच्या नातेवाईक.
विमान अपघातात मृत्यू झालेल्या अपर्णा महाडिक यांच्या कुटुंबियांची सुनील तटकरे यांनी भेट घेतली. मुंबईतल्या निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट घेतली. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवाल मुंबईचे रहिवासी. आमदार दिलीप लांडेंनी सुमित सभरवाल यांच्या कुटुंबियांची त्यांच्या पवईतल्या घरी जात भेट घेतली. अहमदाबाद इथं घडलेल्या विमान अपघातामध्ये उदयपूरच्या शुभ मोदी आणि शगुन मोदी या बहीण भावाचा मृत्यू. दोघंही बहीण भाऊ महिन्याभराच्या सुट्टीवर लंडनला फिरायला निघाले होते. शुभ आणि शगुन हे उदयपूरचे मार्बल व्यावसायिक रचित मोदी यांची मुलं आहेत. विमान दुर्घटनेतील मृतांमध्ये केरळच्या अडतीस वर्षीय रंजिता गोपालकुमार यांचा समावेश. त्यांच्या मागे दोन लहान मुलं आणि वृद्ध आई असा परिवार आहे. विमान अपघातामध्ये राजस्थानच्या एकाच कुटुंबातल्या पाच जणांचा मृत्यू. डॉक्टर कोमी व्यास आणि डॉक्टर प्रदीप जोशींसह मुलांचा मृत्यू. अपघातानंतर प्रवास सुरू होताना काढलेला शेवटचा सेल्फी समोर आलाय. air india विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांची मदत जाहीर. टाटा ग्रुपकडून एक कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा. टाटा समूह air india विमान अपघातातील जखमींचा सगळा उपचा-, उपचाराचा खर्च उचलणार, टाटा समूहाकडून घोषणा. विमान कोसळलेल्या अहमदाबादमधील बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाच्या बांधकामातही मदत करण्याचे टाटा समूहाचं आश्वासन. टाटा समूहाचे प्रमुख एन चंद्रशेखरन यांची माहिती. अपघात झालेल्या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक होते, तर त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनडाचा नागरिक होता अशी माहिती. अपघातापूर्वीचा दोन ब्रिटिश नागरिकांचा अहमदाबाद विमानतळावरचा व्हिडिओ समोर, गुड बाय इंडिया म्हणत बनवलेलं रील समोर. विमान दुर्घटनेतील मृतांची ओळख पटत नसल्यानं डीएनए चाचणी करण्याची अपील. gujarat सरकारकडून नातेवाईकांना डीएनए सॅम्पल्स रुग्णालयात जमा करण्याची विनंती. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील एअर इंडियाचं विमान ज्या रुग्णालयावर कोसळलं त्या रुग्णालयाच्या आतील फोटो समोर. या फोटोवरून घटनेच्या भीषणतेचा अंदाज येतोय. एअर इंडियाचं विमान ज्या ठिकाणी कोसळलं त्या ठिकाणच्या अनेक इमारतींचंही नुकसान. त्या परिसरात पार्क केलेल्या काही गाड्याही आगीच्या भक्ष्यस्थानी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडून अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळी जात पाहणी. यावेळी gujarat चे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, नागरिक उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांचीही उपस्थिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सिव्हिल रुग्णालयात जाऊन विमान अपघातातील जखमींची भेट घेतली. यावेळी शहांकडून जखमींची विचारपूस. केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्री राममोहन नायडूंकडून अहमदाबादमधील दुर्घटनास्थळी जात पाहणी. अधिकाऱ्यांकडून घटनेची माहिती घेतली, जखमींची विचारपूस, डॉक्टरांशीही संवाद साधला.
एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इको इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून अपघाताची औपचारिक चौकशी सुरू. दुर्घटनेच्या मूळ कारणांचा शोध घेणं चौकशीचा उद्देश. सरकारकडून विविध विषयातील तज्ज्ञांची उच्चस्तरीय समिती देखील स्थापन. तांत्रिक तक्रारींमुळे दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस दरम्यान जगभरात ड्रीमलायनरची सेवा खंडित. तरीही एअर इंडियानं चाळीसहून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर का दिली? ड्रीमलायनरच्या खरेदीला सरकारनं परवानगी का दिली? विमान अपघातावरून राज ठाकरेंकडून सवाल उपस्थित. gujarat चे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याकडून विमान दुर्घटनेतील जखमी नागरिकांची विचारपूस. अहमदाबादच्या असरवा सिव्हिल रुग्णालयात जात जखमी प्रवाशांची भेट घेतली. एअर इंडियाकडून अहमदाबाद विमान अपघातानंतर मोठा निर्णय. बारा ते चौदा जून दरम्यान अहमदाबादहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी रिशेड्यूल आणि कॅन्सलेशन फीवर संपूर्ण सूट. बारा जूनपर्यंत बुक केलेल्या तिकिटांवर ही सवलत लागू असेल, एअर इंडियाची माहिती. gujarat मधील विमान दुर्घटनेनंतर काँग्रेसकडून तीन दिवसांचा दुखवटा जाहीर. काँग्रेसनं आयोजित केलेला मशाल मोर्चाही तुर्तास स्थगित. कोल्हापूर शहराजवळ असलेल्या पाचगावमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. नद्यांना पूर आल्यामुळे अनेक ठिकाणी चारचाकी वाहनं पाण्याखाली गेली, तर काही घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत. कोल्हापूर शहरासोबतच ग्रामीण भागातही मुसळधार पावसाची हजेरी. अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस. कोल्हापुरातल्या सरनोबतवाडी इथं ओढ्यात आलेल्या पुरामध्ये तेरा वर्षांचा शाळकरी मुलगा वाहून गेला. पाण्याचा अंदाज न आल्यानं दुर्घटना घडली. अमन भालदार असं वाहून गेलेल्या मुलाचं नाव. शोधमोहीम सुरू. कोल्हापुरातील गोकुळ शिरगावमध्ये तरुण ओढ्यात वाहून जाता जाता थोडक्यात बचावला. सुदर्शन पेट्रोल पंप परिसरातील घटना. गुहागरमध्ये मुसळधार पावसाचा कहर. अतिमुसळधार पावसामुळे विविध भागांमध्ये प्रचंड नुकसान. पावसामुळे अनेक गावांमध्ये जनजीवनही विस्कळीत. गुहागरमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची हजेरी. अनेक भागात नद्या नाले तुडुंब भरले. सिंधुदुर्गातल्या देवगडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. निपाणी राज्य मार्गावरती पाणी साचल्यानं काही काळ वाहतूक संथ गतीनं सुरू होती. वाशिम जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी. नदी नाले तुडुंब भरल्यानं अनेक भागातले रस्ते पाण्याखाली, नागरिकांची तारांबळ. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात जोरदार पाऊस. पावसामुळे शेतशिवारात पाणीच पाणी, तर धडक धडकनाळ इथे पूल पाण्याखाली. खबरदारीचा उपाय म्हणून या रस्त्यावरची वाहतूक बंद.
अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील दुर्गवाडा गावामध्ये जोरदार वाऱ्यामुळे अनेक घरांचं मोठं नुकसान. या दुर्घटनेमध्ये तीन जण जखमी झाले असून त्यात एका महिलेचाही समावेश, तर अनेक गावांना गारपिटीनं झोडपलं. बुलढाणा जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची हजेरी. अनेक ठिकाणी झाडं कोलमडून पडल्यानं वाहनांचं नुकसान, तर अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्याला गारपिटीचा जोरदार तडाखा. अनेक ठिकाणी फळबागांचं आणि भाजीपाल्याचं मोठं नुकसान. गारपिटीसोबतच सोसाट्याचा वारा आणि पाऊस झाल्यानं नागरिकांची मोठी तारांबळ. खासदार अशोक चव्हाणांकडून नांदेडच्या अर्धापूर भागामध्ये नुकसानाची पाहणी केली. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करण्याचं अशोक चव्हाणांचं आश्वासन. अहिल्यानगर शहरातून जाणाऱ्या संभाजीनगर पुणे महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. मान्सूनपूर्व पावसामुळे रस्त्याची चाळण, तातडीनं दुरुस्तीची नागरिकांची मागणी. एक महत्त्वाची अपडेट सविस्तर पाहूया. अहमदाबादच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये कालच्या दुर्घटनेतल्या मृत प्रवाशांना